मंडळी नमस्कार. पारंपरिक शेती आधुनिक झाल्यामुळे शेतीमध्ये आधुनिक अवजारं, आधुनिक साहित्य त्या ठिकाणी यायला लागले. पंढरपूर तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यामध्येही पंढरपूर शहरामधून त्या ठिकाणी अत्याधुनिक शेती अवजारे विकण्याचं काम नवक्रांती ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून नवनाथ देठे आणि प्रवीण देठे करताय. त्यांनी कवटळी परिसरामध्ये शुगर किंग नावाचं एक मोठं गोडाऊन त्या ठिकाणी काढले आणि या गोडाऊनमध्ये जवळपास मंडळी तीनशेच्या आसपास शेती अवजारे आणि सगळे आधुनिक शेती अवजारे. सध्या नवनाथ देठे आणि प्रवीण देठे यांच्या नवक्रांती ॲग्रोमध्ये असंच एक अफलातून त्या ठिकाणी ब्लोअर आला आहे. द्राक्ष पिकामध्ये किंवा इतर काही फळबागा असतील त्या फळबागामध्ये ब्लोअर चालवताना शेतकऱ्याला ब्लोअर घ्यावा लागतो, त्यासोबत ट्रॅक्टर घ्यावं लागतं आणि त्या ठिकाणी मग असे कष्ट करून त्या ठिकाणी औषध फवारणी करावं लागते. पण त्या पलीकडे अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करण्याचं काम प्रवीण देठे यांनी आपल्या या नवक्रांती ॲग्रोमध्ये केलं आहे आणि एक नवीन ॲटोमॅटिक ब्लोअर त्या ठिकाणी आणला आहे. शेतकऱ्यांची मागणी होती, त्या मागणीप्रमाणे त्या ठिकाणी ब्लोअर आता बाजारामध्ये आला आहे आणि नवक्रांती ॲग्रो कंपनीमध्ये अक्षरशः वेटिंगवर त्या ठिकाणी ब्लोअरला शेतकरी कदाचित तीनशे अवजारामध्ये असं पहिलं अवजार असेल की जे हे ब्लोअर असेल की याला वेटिंग लागले.
वेटिंगला आहे सरासरी.
तर हे सगळे कसं आहे नेमकं, हा ब्लोअर कसा आहे, ब्लोअरची माहिती कशी आहे, ही सगळी माहिती आपण नवक्रांती ॲग्रो सेलचे संचालक प्रवीण देठे यांच्याकडनं जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार.
तीनशे अवजार आपण विकताय, त्यामध्ये हे वेगळं अवजार आपण आता आणलंय. शुगर किंग नावाचं हे गोडाऊन या ठिकाणी गोडाऊनमध्ये ब्लोअर आले, कसं याचं वैशिष्ट्य आणि काय वेटिंग कशामुळे काय?
ह्या ब्लोअरला म्हणजे काय, शेतकऱ्यांना बाग असते, प्रत्येक शेतकऱ्याला एक स्वप्न असतं की आपली बाग असायला पाहिजे आणि बागेमध्ये आता खर्चिक प्रमाण जास्त असतं खर्चाचं, म्हणजे बाग केली तर त्याला खर्च आला, एस टी पी आलं, इंजिन आलं, काही ठिकाणी मग मोठ्या प्रमाणात बाग केली तर त्याला ब्लोअर आलं, ट्रॅक्टर आलं.
हम्म. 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 हम्म.
मग ट्रॅक्टर काही सहसा सगळ्या शेतकऱ्यांकडे असणं शक्य नाही आणि ट्रॅक्टरसारखी फवारणी तर शेतकऱ्याला गरजेची असते, कारण ट्रॅक्टरला कसं असतं, ब्लोअरच्या पाठीमागं फॅन असतो आणि फॅनमुळं काय होतं, झाडं अशी पूर्ण हलतात आणि हलल्यानंतर जे काय झाडामध्ये औषध आतमध्ये शिरतं, म्हणजे जे काय आपण स्प्रे करतो ते आतमध्ये शिरतं आणि मुळापर्यंत त्याच्या पोचतं.
बरोबर. हां. हम्म. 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 हम्म.
जिथं गरज आहे तिथपर्यंत जर स्प्रे झाला तर त्याच्यावर कॉर्चिंग आणि औषधाचं प्रमाण वगैरे जास्त लागत नाही, कमी प्रमाणात औषध फवारलं तर चालतं, वेळ वायपट जात नाही, शेतकऱ्यांच्या टायमिंगची पण भरपूर बचत होते, कष्ट पण लय जास्त करावं लागत नाही, कमी कष्टामध्ये होतं.
हम्म. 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 हम्म.
तर अशा टायमिंगला ट्रॅक्टर गरजेचा असतो, पण ट्रॅक्टर भेटत नाही.
हं. हं.
शेतकऱ्यांना गरजेचं असते ते कमी किमतीमध्ये लागणारं साधन.
बरोबर.
आता कमी किमतीमध्ये लागणारं साधन शेतकरी शोधत असताना मग एस टी पी इंजिननं तर काही रोज फवारणी करू शकत नाही.
हं, हं.
रोज उठलं फवारणी करायचं हे सोपं नाही. बाग म्हणलं की जास्त फवारणीचं प्रमाण जास्त असतं.
हं.
तर ह्यासाठी एक ॲटोरन ब्लोअर हे एक वैशिष्ट्य आहे.
हं.
ह्याला तीन चाकाचा ब्लोअर पण म्हणतात, काही जण ॲटोरन पण म्हणतात.
हं. हं.
तर ह्याचं वैशिष्ट्य असं आहे, हे तुम्ही याच्यावर सीटवरती बसून पूर्ण तुमची बाग अर्ध्या लिटरमध्ये फक्त स्प्रे करू शकता.
हं. हं. अर्धा लिटरमध्ये?
फक्त अर्ध्या लिटरमध्ये स्प्रे करू शकता.
बरं. किती बाग फवारू शकतो?
एक एकर बाग अर्ध्या लिटरमध्ये स्प्रे होते आपले.
बरं बरं.
आणि हे पेट्रोलवरती चालणारं इंजिन आहे, त्यामुळे ह्याला व्हायब्रेशन नाही आणि माणसाला चालावं लागत नाही.
हं. हं. हं.
आपलं आरामात ह्याच्यावरती बसून फवारणी करू शकतो.
मग इथं हे शीट दिलं आहे, त्या शीटवर बसून आपण चालू शकतो.
हां, सीटवरती चालवू शकतो,
म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे ट्रॅक्टरची गरज नाही.
ट्रॅक्टरची गरज नाही.
बरं.
महत्त्वाचा विषय काय तर ह्याच्यामध्ये ट्रॅक्टर गरज लागत नाही.
हं.
ट्रॅक्टर असेल तर ट्रॅक्टरला डिझेल लागतं अडीच ते तीन लिटर.
हं. हं. बरोबर.
एकरी फवारणी करण्यासाठी तीनशे रुपये डिझेलचं लागतं.
हं.
आता ह्याला खर्च किती येणार आहे? फक्त पन्नास रुपये.
हं.
आणि ट्रॅक्टरला एक विशिष्ट प्रकारचा ड्रायव्हर पाहिजे, त्याला वळवता आलं पाहिजे, बागेमध्ये वळवता आलं पाहिजे.
बरोबर. हं, त्या बागेमध्ये वगैरे. हां हां.
मग बागेमध्ये वळवत असताना भरपूर झाडामध्ये अंतर ठेवावं लागतं, ती एक पहिला ड्रॉबॅक आपला राहतो.
हं, हं. हं.
मग एवढं शेतकरी आता एकतर शेत कमी होत चाललेत आणि परत साईडला अंतर ठेवायचं, परत ते ट्रॅक्टर घ्यायचं.
बरोबर. हां. हं.
आणि ट्रॅक्टरचं दुसरं एक असं आहे की ट्रॅक्टर आपला शेतामध्ये चालवत असताना त्या ट्रॅक्टरमध्ये भरपूर वजन असते आणि ब्लोअरमध्ये वजन, ते असं रोडवर चालून चालून त्या ह्याच्यामध्ये जमिनी हार्ड होते.
हं. हं. बरोबर. हं. जमीन हे होते, हार्ड होते. हां हां.
आणि जी काय आपण पांढरी मुळी चालती म्हणतो, ती पांढरी मुळी चालायला कुठंतरी अडचण आपल्याला येते.
हं, हं, हं. हं.
मग नकळतपणे आपला ते कुठंतर नुकसानच आहे.
नुकसान बोललो.
ट्रॅक्टरचं आपण दाख म्हणजे काय तर ह्याचं वजन खूप कमी आहे.
हं. बरं.
हे ब्लोअर जर उचलायचं म्हणलं तर दोघाला सहज उचलू शकतो.
हं.
आणि पाण्यानं भरलेलं असतं तर दोनशे तीस लिटर पाणी ह्याच्यामध्ये फक्त मावतं, दोनशे तीस लिटर.
दोनशे तीस लिटर. बरं बरं.
आणि त्यामुळे तुम्हाला फिरवायला चालवायला कुणीही तुमचा एकदा एकदम अंगठ्या बहादूर कोण जरी असला, साधारण शेतकरी जरी असला किंवा कोणी लहान मुलगा जरी असला तरी ह्याला चालवू शकतो.
हं. हं. हं.
एवढं सोपं क्रिया आहे ह्याची.
याचं काय वैशिष्ट्य काय, मशीन वगैरे कसं काय?
ह्याचं काय, ह्याच्यामध्ये बसला तुम्ही, दोन फॉरवर्डला घेर आहेत, ह्याच्या इकडं हा रिवर्स घेर आहे, हा तुमचा दुसरा घेर आहे, इथं न्यूट्रल आहे आणि या ठिकाणी तुमचा एक फॉरवर्ड आहे, दोन फॉरवर्ड आणि एक रिवर्स, अशी ह्याची सिस्टम आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं.
ह्याच्यामध्ये फोर स्ट्रोक इंजिन आहे साडेसात एच पीचं.
बरं बरं.
आता हे इंधन लागणारं ह्याला पेट्रोल आहे, त्यामुळे काय होतं फायदा आपला, पेट्रोल असल्यामुळं आपल्याला चालू कराय गारठ्याचं कधी बी थंडीचं कधी कस कसलंच अडचण येणार नाही आणि व्हायब्रेशन कमी राहतं.
हं. हं. काय प्रॉब्लेम नाही. बरं. हं.
आता विषय काय असतो आपला, फवारणीचं झालं काही शेतकऱ्याचं वर्ष वर्ष बसून राहतं.
बरं बरं हां.
मग आता पेट्रोलच्या इंजिनला तुमचं दोन वर्ष जरी बसून राहिलं तरी ह्याला काही प्रॉब्लेम येत नाही. तसं डिझेलचं कसं असतं, तुमचं सहा महिने जरी बसून राहिलं तर परत प्रॉब्लेम येतात त्याचे.
म्हणजे पूर्ण पेट्रोलचं आहे सगळं.
पूर्ण पेट्रोलचं दिलं. आणि फोर स्ट्रोक ही लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे, ही आताच्या क्वालिटीमधलं सगळ्यात भारी इंजिन दिलेलं आहे ह्याला.
बरं बरं.
आणि ह्याच्यामध्ये बटन स्टार्ट दिलं, म्हणजे शेतकऱ्याला काय अडचण येऊ नये.
बरं. हां हां.
बटन स्टार्ट, समजा काही शेतकऱ्याला आता इथं संध्याकाळी लाईट लावून पण फवारतात, तर तुम्ही त्याला लाईट पण लावू शकता.
बरं बरं. इथं म्हणजे सगळं दिलं आहे सगळं.
बटन स्टार्ट दिलं त्यामुळं बटन स्टार्ट दिले, बॅटरी दिले. आता बॅटरी दिले, बॅटरीतनं दोन वायरी आणून इथं जोडल्यानंतर संध्याकाळी बी फवारू शक करू शकतो.
रात्रीचंही फवारू शकतो.
संध्याकाळचं काय शेतकरी फवारणी करतात का, त्याचा एक फायदा आहे की संध्याकाळी फवारणी करायची का, तर समजा आपल्या झाडावर थ्रिप्स कधी येतं तर संध्याकाळीच येतं.
बरं बरं बरं.
आपण बघा गाडीवर जात असताना चिलटं कधी ओढलेलं दिसते, संध्याकाळच्या वेळेस.
संध्याकाळचं. हां बरोबर.
मग काही शेतकरी संध्याकाळच्या टायमिंगलाच फवारणी करतात आणि ती फवारणीचं टायमिंग पण योग्य आहे त्यांचं. आता काही शेतकरी सकाळी पण करतात ते पण योग्य आहे.
ती आता आधुनिक व्हायला लागली. हां. या.
शेती यंत्राच्या साह्यानं आपल्याला काय होतं, शेतीमध्ये काम करायला सोपं जातं. आता एकतर माणूसबळ नाही, मजूर भेटत नाही आणि आप शेती वस पडते.
हां बरोबर. मजूर अभावी शेती वज बी पडते बरेच वेळा.
बऱ्याच शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आहे की शेती भरपूर आहे पण शेती पडीक आहे का, तर मजूर नाही म्हणून. मग तीच पडीक शेती असताना मग दुसरे शेतकरी कसे करणार असं आहे.
आता ही द्राक्ष बागा भरपूर आहे, द्राक्ष बागेवाल्यांचा काय रिझल्ट आला याच्याबद्दल?
द्राक्षेमध्ये काय ह्याचे जे नोझल आहेत ते वरच्या दिशेला केल्यानंतर द्राक्षबाग फवारते ते.
हां.
हा हे नोझल जे दिलेत हे खाली वेगळे दिलेत, वरती वेगळे दिलेत, म्हणजे सगळे एकाच वेळेस नाही चालवायचे.
किती सगळं टोटल आहे?
टोटल हे चौदा नोझल आहेत.
बर
वरचे जे बाजू आहेत ते द्राक्षासाठी दिलेले आहे.
बर.
द्राक्षे असेल, मांडव असेल, कुठला काय शेतकऱ्यांनी तरकारीचा मांडव वगैरे केलेला त्याच्यासाठी चालवता येतो. आणि खालची जी बाजू आहे ती तुमची डाळिंब असेल, तुमचं तरकारी असेल, टोमॅटो असेल, ढोबळी मिरची असेल, ह्याच्यासाठी चालवता येतं. याचं जे रुंदी आहे, अंतर आहे ते तीन फुटाला थोडंसं कमीच आहे, म्हणजे तीन फुटापेक्षा कमी आहे.
आणि लांबी अशी?
लांबी फक्त सहा फूट आहे.
बर.
हां, वळताना एकदम चार फुटामध्ये आपला ब्रो ब्लोअर वळतो.
त्यामुळे वळताना काही आता टायर तुम्ही म्हणताय मोठे दिले, जाड दिले, चिखलात रुतत नाही, पण तर कसं आहे मग पंचर कसं ट्यूबलेस आहे कसं आहे टायर?
ट्यूबलेस टायर दिले, एकदम हेवी ट्यूबलेस टायर आहेत.
ट्यूबलेस दिले. बर.
म्हणजे शेतकऱ्याला कुठं अडचण येऊन घरच्या घरीच आपली हवा मारली, पंक्चर काढली, घरच्या घरीच काम होणार.
बऱ्याच वेळा शेतकरी ब्लोअर नेतात, मग काही काही वेळेस रिपेअर मेंटेनन्समुळे तो परेशान होतो, मग त्याच्या वेळेस काय काळजी घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
आता ह्या शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे, एक साधारणशे गोष्टी असतात. याच्यामध्ये हा ग्रीस आहे, ह्या तीन पिस्टन आहेत, तीन पिस्टनच्या ग्रीसच्या डब्या पूर्ण भरल्या पाहिजे त्या. म्हणजे फवारणी करताना थोडंसं ग्रीस केलंच पाहिजे, किंवा ते पूर्ण भरून फवारणी करताना एक दोन आठी तरी पूर्ण मारली पाहिजे आणि पंधरा दिवसातनं एकदा का होणार पण त्यातमध्ये ग्रीस भरला पाहिजे.
बर.
म्हणजे चालू डेली चालू असल्यानंतर, म्हणजे समजा तुमचा डेली चालू नाही, एक महिनाभर चालू आहे, महिन्याभरानं एकदा तरी भरला तरी चालतो.
ती एक काळजी घ्यायला पाहिजे. हां बर बर. हां.
एक दिवसाआड चालू असेल तर.
हं.
आता ह्याच्यामध्ये दुसरं हे इंजिनचं ऑइल लेवल बघणं गरजेचं आहे, गिअर बॉक्सचं ऑइल लेवल बघणं गरजेचं आहे.
हं. शेतकरी बांधव कसा असतो, वेळ मिळतो न मिळतो, एकदा फवारला का साईडला लावला का ठेवून देतो, असं होतंय. त्यामुळे ते जरा थोडं
हां, ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. आता आपलाही मशीन आहे, मशीन आपलाही थोडा वेळ वाचवते म्हणल्यावर थोडं एक वेळ काढून आपल्याला त्याच्याकडे कधीतरी एखाद्या वेळेस पाहायला पाहिजेच.
हं. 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 तुम्ही तर मगाशी म्हटलं अंगठी बहादूर माणूस पण चालवू शकतो, मग बसून चालवताना अडचण येते का?
काय नाही, हे असं बसायचं आहे, असं बसल्यानंतर हो का हे सीट दिलेलं आहे बसायसाठी आणि हे डायरेक्शन दिशा चेंज करायची आपल्याला.
हां. हं. हं, हं, हं. हं, हं.
कुणीकडे बी आपण चालूमध्ये ह्याच्यापेक्षा इझी जातं वळवायला.
हं.
आणि इथं ॲक्सिलेटर दिलेलं आहे, सगळं ऑपरेटिंग हातामध्ये इथंच दिलेलं आहे.
ॲक्सिलेटर दिलं मग ते प
इथं रिटर्न आहे, इथं रिटर्न तुम्ही बायपास करू शकता.
हां. हं.
इथं कॉक दिलेत ॲडजस्ट, इथं गिअर दिला आहे एस टी पीचा, इथं टाकायचे पुढचे फ्रंट फॉरवर्डचे दोन आणि रिव्हर्सचे एक, टोटल तीन गिअर आहेत.
हं. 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 हं.
दोरीवर म्हणलं तरी दोरी पण इथं वडून चालू करू शकता, चॉक टाकायचं म्हणलं चॉक पण इथं टाकू शकता.
कुठल्या भागात जास्त ब्लोअर विकले गेलो? ही ऑटोमॅटिक ब्लोअर कुठल्या भागात जास्त?
हे जास्त करून आपल्या फलटण भागामध्ये जास्त गेलेत.
फलटण भागात.
हो, फलटण भागात, फलटणमध्ये जास्त प्रमाणात आपण सुरुवातीपासूनच देतोय, तसे बऱ्याच भागात गेलेत पण जास्त प्रमाणात फलटणमध्ये गेलेत.
बरं. हं. शेतकऱ्यांचं काय आउटपुट आलं, शेतकरी काय म्हणतात?
शेतकऱ्यांचे ज्या ठिकाणी आपला ब्लोअर गेलाय त्या ठिकाणचे शेतकरी आपल्याकडे जास्त बुकिंगला आहेत.
हां. बर बर बर.
हां, म्हणजे काय आता पुण्याला एक आपण ब्लोअर दिला, ते पोलीस आहेत, त्यांचे पोलीसमध्ये आहेत, तर त्यांनी पहिला ब्लोअर घेतल्या घेतल्या पोचला, एक दिवस वापरला आणि मला दुसऱ्या दिवशी दोन ब्लोअरची बुकिंग.
हं. हं. कुठली मग तर किती तुम्ही प्रमाण कसं सांगितलं, कसं किती लिटरला किती म्हटलं तुम्ही मगाशी?
ह्याच्यामध्ये कसं अर्ध्या लिटरमध्ये एक एकर फवारणी होते आपली, अर्ध्या लिटरमध्ये फक्त.
हं. अर्धा लिटरमध्ये. बर बर.
हां
म्हणजे पन्नास रुपयामध्ये एक एकर फवारणी होते आणि औषधाचं प्रमाण पण टाकी पण चांगली दोनशे तीस.
हां पन्नास आराम. टाकी दोनशे तीस लिटरची आहे आणि चालवण्याचे पण इझी ऑपरेटिंग आहे.
हं. हं.
चालवायचं म्हणजे कसं रेस कमी करून आपल्याला हा घेर टाकायचा आहे.
हं. हं.
बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसतं, फुल रेस करून घेर टाकण्याचा प्रयत्न करतात, पण हा रेस केल्यानंतर पुढे जातो.
हं. हं. बर बर बर.
म्हणजे आपण हा रेस केली तरच पुढे जाणार आहे.
हं. हं, हं.
घेर तुम्ही न्यूट्रल असताना कधीही टाकू शकता. हे सिस्टम आहे याचं स्कूटर ब्लोअर
हं. त्यामुळे चालवण्याचं काय असं सोपं आहे.
सोपं आहे, कोणी लहान मुलगा जरी असला तरी चालवू शकतो.
हां. मी आता तुमचं म्हणजे नवक्रांतीचं असं वैशिष्ट्य तुम्ही जपत आलाय की इथं आलेल्या माणसाला अगोदर डेमो देता.
हम्म, हम्म.
मगाशी आपण बघितलं तुम्ही डेमो दिला, थोडा फॉल्ट निघाला तो साईडला टाकला आणि त्याला नवीन न्यू पीस दिला.
हो. हम्म.
मग असं ही भावना का कशामुळे आली तुमच्यात?
तर कसं आपल्याकडे एक शेतकऱ्यांचा येण्याचा कल आहे, विश्वासाने येतात.
हां.
म्हणजे आपलं आज एवढं बारा तेरा वर्ष झालं आपण विश्वासाने काम करतो.
हं.
मग आपलं एक माध्यम आहे ते शेतकरी आहे, म्हणजे शेतकऱ्यांशिवाय आपलं नाही दुकान नाही.
बरोबर. हं.
मग आपण जेवढी शेतकऱ्यांना सर्व्हिस देऊ तेवढंच आपलं पण चांगलं होणार आहे अजून भविष्यामध्ये. शेतकरी हा कसा आहे, आतापर्यंत बाहेरचा सपोर्ट शेतकऱ्याला जास्त नाही जास्त प्रमाणात, पण एक आपण शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आपण एक शेतकऱ्याला सपोर्ट करतो.
तुम्ही डेमो पण पूर्ण करून दाखवता, समाधानी झाला तर त्याला घ्या म्हणतात, नाही तर मग बरेचसे दुकानदार अपवादात्मक असतात, एकदा विकला का पुन्हा विषय संपतो.
हो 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 तसं आहे.
तुम्ही तर मगाशी डेमो पण करून दाखवला, पाणी भरून सगळं.
हां, डेमो पण आपण करून दाखवतो, कारण शेतकरी एक समाधानी झाला तर मग आपल्याकडे एक योग्य दिशेने आपल्याला त्यांना पण मार्गदर्शन करता येतंय किंवा त्यांच्याकडून दोन कस्टमरची अपेक्षा ठेवली. म्हणजे काय, दोन तीन ब्लोअर घेतले एकदम तर आपण मग फ्रीमध्ये डिलिव्हरी देतो. आता अपोलो ट्रॅक्टरमध्ये आपण एक ऑफरच ठेवले, सगळ्यालाच घरपोच देतो असं.
बर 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 तीनशे वस्तू तुम्ही जे ठेवल्या यंत्रसामग्री आता सगळ्या आधुनिक शेतीच्या आहेत, त्यामध्ये जास्त डिमांड कुठं आहे? तुमच्याकडे ट्रॅक्टर पण आहे, रोटावेटर पण आहे, ब्रश कटर पण आहे, आता ब्लोअर पण आहे. जास्त मागणी कुठल्या याला शेतकरी करतात?
जास्त मागणी एक शुगर किंग अपोलो ट्रॅक्टर आहे अडीच फुटी, त्याला जास्त मागणी आहे, अडीच फुटीमध्ये चालणारा.
बर हां, अडीच फुटीमध्ये चालणार. बर.
हे कसं आहे, एक शेतकऱ्यांना गरजेनुसार ट्रॅक्टर आहे, त्यामुळे त्याला जास्त मागणी आहे आणि भयंकर त्याला प्रतिसाद पण आहे शेतकऱ्यांचा. ते आपण साधारणतः एक दीड ते दोन वर्षामध्ये साडेतीनशे ते चारशे ट्रॅक्टर विकले असतील.
मंडळी, या ठिकाणी शुगर किंग ट्रॅक्टर शोरूमला आज भेट द्यायला प्रसिद्ध महाराष्ट्रातील प्रसिद्ध कृषीभूषण अंकुश पडवळे साहेब या ठिकाणी आले. शेततळे असेल किंवा शेडनेट असेल, महाराष्ट्रामध्ये शेडनेटची भूमिका किंवा शेडनेट शेतकऱ्यांच्या दारामध्ये आणण्याचं काम महाराष्ट्रामध्ये करणारा एक अवलिया शेतकरी आणि ते म्हणजे अंकुश पडवळे साहेब. या ठिकाणी हे सुद्धा आज योगायोगाने ब्रोळ बघायला त्या ठिकाणी आले. साहेब, आपला शेतीमध्ये प्रदीर्घ अनुभव आहे, शेडनेट शेतीमध्ये भरपूर मोठा अनुभव आहे. ब्लोअर बघून काय म्हणजे काय वाटतं आपल्याला?
आम्ही हा ऑटो रन ब्लोअर आहे हा, याला एकतर ट्रॅक्टरची गरज नाही.
हं. हं.
आणि जे छोटे छोटे शेतकरी आहेत ज्यांच्याकडे तीन चार एकर शेती आहे, डाळिंब असेल, अर्धा एकर बा भाजीपाला केला किंवा बाकी कुठले छोटे छोटे त्यांच्याकडे शेती आहे, त्या शेतकऱ्यासाठी हा अत्यंत उत्तम असं हे मॉडेल आलेलं आहे.
हं. हं. हं.
कारण ह्याला ट्रॅक्टरची गरज नाही.
हं.
आणि मला वाटतं पेट्रोलसुद्धा फार एका एकराला एखादा लिटर पेट्रोलवर ही स्प्रे होऊ शकतो.
हं.
याचा अर्थ लहान शेतकऱ्यासाठी हे फार मोठी एक क्रांतिकारी आहे.
हं.
आणि जर हे प्रत्येक शेतकऱ्याने ह्याचा जर वापर केला तर जास्तीत जास्त आपण कीड रोगापासून पिकं वाचवणं, कारण एस टी पीनं स्प्रे करणं, त्याला लागणारे ब्लो लेबर असतील, हा मेळ घालणं हा शेतकऱ्यांचा वेळ जातो, त्यामुळं त्या भाजीपाल्याची फळाची क्वालिटी कमी होऊ शकते.
हं. हं. हं.
तर वेळेत स्प्रे घेण्याच्या दृष्टीनं अशा ह्या ऑटो रन ब्लोअरची अत्यंत गरज शेतकऱ्याला आहे.
हं.
फक्त जे आता मार्केटमध्ये ट्रॅक्टर आणि ब्लोअर आहेतच अवेलेबल, पण ते लहान शेतकऱ्यांना तो पाच सहा लाखाचा ट्रॅक्टर घेणं, दोन तीन लाखाचा ब्लोअर घेणं म्हणजे आठ दहा लाखाची इन्व्हेस्टमेंट करणं शक्य नाही.
बर. हं. हं. बरोबर.
तर त्या हिशोबानं हा ब्लोअर त्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे असं मला वाटतंय. त्याच दृष्टीनं आम्ही लहान शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हे मॉडेल कसं आहे याचा अभ्यास करण्यासाठीच आम्ही इथं पोहोचलेलो आहे.
हं. तुम्ही टेप टाकून टायरची माप वगैरे घेत होता, मग काय म्हणजे नेमकं?
हां, आमचं चाललं होतं की आम्ही शेडनेटमध्ये काय करता येईल याचा प्रयोग.
हं, हं, हं.
आम्ही आता कारल्याची शेती करतो मोठ्या पद्धतीनं, ते दोन बेडमधलं अंतर किती राहतं, ह्याची रुंदी किती आहे बघितली, या दोन्ही चाकाची बाहेर बाहेरून रुंदी तीन फूट आहे आणि असा टोटल लांबी ह्याची साधारण सहा फूट आहे.
हं. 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 हं.
आणि ह्याचा फायदा एक आहे की हा वळताना जाग्यावर वळू शकतो.
हं. हं.
म्हणजे आम्ही ज्या साईडला आपण वड मारलेली असती कारल्याच्या मांडवासाठी, त्या वडीमधून हा ट्रॅक्टर निघू शकतो, असं निघू शकतो का याचा आम्ही तो मेजरमेंट घेऊन बघत होतो.
हां, हां. हां. हं.
अजून आम्ही प्लॉटमध्ये जाऊन ह्याची खात्री करू, पण प्रथमदर्शनी हा ब्लोअर लहान शेतकऱ्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल.
तर मंडळी, आपण पाहिलं नवक्रांती ॲग्रो कंपनीचे हे प्रवीण देठे यांनी ऑटो ब्लोअर त्या ठिकाणी आणला आहे. सुरुवातीला मी सांगितलं फळबागामध्ये औषध फवारणी करताना ट्रॅक्टर लावावा लागायचा छोटा, ट्रॅक्टरला मग ब्लोअर जोडायचा आणि मग ती बाग फवारली जायची. पण आता प्रवीण देठे यांनी यांच्या नवक्रांती याच्यामध्ये दुकानामध्ये नवीन ऑटो ब्लोअर त्या ठिकाणी विकण्याचं काम सुरू केले आणि केवळ अर्धा लिटरमध्ये, अर्धा लिटर म्हणजे आता पन्नास रुपये किंमत असेल, अर्धा लिटरमध्ये एक एकर बाग मंडळी त्या ठिकाणी हा ब्लोअर जो आहे हा पूर्ण फवारतो.
हम्म, पन्नास रुपये.
या ठिकाणी टाकीचं वैशिष्ट्य सांगितलं, इंजिनचं वैशिष्ट्य सांगितलं, सगळं त्या ठिकाणी अत्याधुनिक सामग्री या ब्लोअरमध्ये वापरली गेली. त्यामुळे या ब्लोअरला मंडळी वेटिंग भरपूर आहे. तुमच्याकडे जर बुकिंग केलं तर ब्लोअर मिळतो.
हां, बुकिंग अगोदर एक महिना ते दीड महिना बुकिंग करावं लागेल.
रक्कम किती भरायची?
दहा हजार फक्त, काय पाच हजार भरले तरी चालेल, काय अडचण नाही.
हां मंडळी, हे सगळं नवक्रांती ॲग्रोमध्ये होतंय आणि घडतंय. का घडतंय? कारण प्रवीण देठे आणि नवनाथ देठे ही दोन्ही शेतकऱ्याची मुलं आहे. कुठलंही साहित्य यांच्या दुकानामध्ये असेल, तीनशे साहित्यामध्ये असं एक सुद्धा साहित्य नसेल की तुम्ही वापरलं नसेल घरी.
सगळे वापरलेत.
मंडळी, हे त्या ठिकाणी शेतकऱ्याचे मुलंच करू शकता. परत पहिल्यांदा जे आपलं सामान दुकानामध्ये विक्रीला येतं ते सामान, ते साहित्य, ती सामुग्री आपल्या शेतामध्ये वापरतात, स्वतः समाधानी होतात. दुसरा मुद्दा प्लस पॉईंट असा शेतकऱ्यांसाठी की जो शेतकरी जे कुठलं सामान घ्यायला आलंय, यांच्याकडे मोठं परिसर आहे, मोठं गोडाऊन आहे, त्या गोडाऊनमध्ये त्या शेत शेजारच्या शेतामध्ये त्याचा डेमो करून दाखवतात. डेमो केल्यानंतर तो शेतकरी समाधानी झाला, शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलल्यानंतर मंडळी हे ते साहित्य विकतात. भले ते साहित्य, ती सामुग्री एक लाखाची असू द्या, तीन लाखाची असू द्या अथवा चार लाखाच्या पुढे त्या ठिकाणी असू द्या, शेतकऱ्याचीच मुलं मंडळी हे करू शकतात. मंडळी, ह्या ब्लोअरविषयी जर अधिक माहिती आपल्याला पाहिजे असेल तर प्रवीण देठे यांचा नंबर आम्ही स्क्रीनवर त्या ठिकाणी दिला आहे. आणि तुम्हाला ब्लोअर जर खरेदी करायचा असेल तर पंढरपूर शहरामध्ये मेकॅनिकल लाईनला नवक्रांती ॲग्रो नावाचं एक मोठं भलं मोठं दुकान आहे. त्या दुकानामध्ये ब्लोअरचं तुम्हाला इतर अनेक शेती उपयोगी तीनशे प्रकारची सामुग्री, तीनशे प्रकारचं साहित्य त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल. आणि या साहित्याच्या माध्यमातून मंडळी तुम्ही तुमची शेती आधुनिक करू शकता आणि शेतीमधलं उत्पन्न तुम्ही जास्तीत जास्त कमी खर्चामध्ये वाढवू शकता.
मंडळी, जे काय आहे ते वास्तविक सांगण्याचं काम प्रवीण देठे, नवनाथ देठे गेल्या अनेक वर्षांपासून करतायत. त्यामुळे यांच्याकडे असलेल्या साहित्याला, यांच्याकडे असलेल्या सामुग्रीला त्या ठिकाणी फुल डिमांड त्या ठिकाणी आहे. आणि काही काही ब्लोअरसारखे जे काही साहित्य आहे ते साहित्य वेटिंगवर त्या ठिकाणी मंडळी आहे. मंडळी, शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून घर बसल्या शेतीविषयक हटके स्टोरी आणि हटके यशोगाथा आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.